जिल्ह्यातील अनेक गोरगरीब ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या श्रीनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालकांच्या चाळीस मालमत्ता यापूर्वीच शासनाने जप्त केल्या आहेत. आता या जप्त केलेल्या मालमत्तांची विक्री करून ठेवीदारांचे पैसे देण्याचा आदेश जिल्हा न्यायाधीश पी आर शित्रे यांनी दिला. या आदेशामुळे ठेवीदारांना दिलासा मिळाला असून ठेवीदारांच्या ठेवी परत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. या निर्णयाचे ठेवीदारांनी स्वागत केले. ठेवीदारांची बाजू कोर्टात भक्कमपणे मांडणारे सरकारी वकील ॲडव्होकेट अनिल ढगे, मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, ठेवीदारांचे वकील ॲडव्होकेट सुजाता बोडखे, ठेवीदार बचाव कृती समितीचे अध्यक्ष गणेश गीते यांना पेढा भरवून ठेवीदारांनी या निर्णयाचे स्वागत केले. न्यायालयात जवळपास तीनशे ठेवीदार उपस्थित होते. न्यायालयाच्या आदेशानुसार श्रीनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे प्रशासक, उपजिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी नगर हे या मालमत्तांचे लिलाव करणार आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.